जसा नवऱ्याचा मोबाईल नंबर गरजेचा सेपरेट आहे, फेवरेट आहे, तसा वन वन टू हा नंबर प्रत्येकाने सेव्ह करा. Police helpline number one one two केलेला आहे. सगळ्यांनी केलं का ओपन? व्हॉट्सअप चॅनल मध्ये अपडेट एक ऑप्शन आहे बघा मोबाईल मध्ये खाली अपडेट आलं का? मिळालं का?
तर सर्च करा, वरती सर्च मध्ये जा, अपडेटला टच करा, त्याच्यानंतर सर्च मध्ये जा. गेलेत सर्वजण सर्च मध्ये. सर्च मध्ये नवी मुंबई पोलीस टाका, फक्त नवी मुंबई टाका.
नवी मुंबई पोलीस. हा, ते समजलं त्याच्यात. हा, नवी मुंबई त्याला फॉलो करा.
नवी मुंबई पोलीस एक वरती दिसा आला का? स्टार आला का? नवी मुंबई पोलीस आला ना?
हो हो, आलं. हो.
त्याला समोर एक फॉलो शब्द आहे, त्याला टच करा, फक्त टच करायचंय. केलं का?
हो.
केलं ना? हे चॅनल तुमच्या मोबाईलवर अपडेट झालं. आता आता तुम्हाला ज्या महिलांच्या रोज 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 वेगवेगळे जे प्रकार क्राईम घडतायत महिलांचे, पैशाचे असो, इतर शारीरिक असो, फसवणुकीचे असो, ह्या सगळ्यांच्या अपडेट तुम्हाला येत असतील की काय केल्याने काय होते. जर आपण एखादा पिक्चर बघितला तर त्याच्यामधून आपण विचार घेतो, अरे बापरे हा पिक्चर असा आहे, आपण असं नाही करायला पाहिजे. तशा याच्यावरती बऱ्याच व्हिडिओ येतील, त्या व्हिडिओ बघायच्या आणि आपण ते नाही करायचं असा एक ठाम निर्णय घ्यायचा आणि जास्तीत जास्त उपयोग फक्त गरजेपुरता मोबाईलचा करा. एवढं हे सगळं करत असताना तुमच्या सोबत जे काही घडत असेल तर ह्या नंबरवर एकोणीस तीस एकोणीस तीस एक हेल्पलाईन नंबर आहे किंवा one one two dial one one two हा तुमच्या लाईफमधला जसा नवऱ्याचा मोबाईल नंबर गरजेचा सेपरेट आहे, फेवरेट आहे, तसा वन वन टू हा नंबर प्रत्येकाने सेव्ह करा. Police helpline number one one two. काही कोणाशी काही प्रॉब्लेम असेल, आपल्याला चालताना एखादा व्यक्ती संशयित जरी वाटला तरी चालता चालता वन वन टू वर डायल करून सांगितलं की मला असं असं वाटतंय, जरा मदत करा तुम्ही, तुमच्या जवळ पाच मिनिटात पोलीस आपला येईल. पाच मिनिटात पोलीस भाऊ आपला मदतीला, महिला मदतीला धावून येतील, असा हा वन वन टू नंबर आहे. आणि ते करत असताना कोणाच्या काही तक्रारी असतील, काही असतील तर बिंदास फोन तुम्ही त्या वन वन टू ला करा, एकोणीस तीस ला करा, जेणेकरून आपल्या उरण, नवी मुंबई, पूर्ण महाराष्ट्रातलं महिलांचं क्राईम कमी होईल. फ्रॉडचं असेल तर फ्रॉड तर खूपच प्रकार चाललेले आहेत. बसल्या बसल्या लिंक ओपन करणं हे महिलांचा आवडता विषय, ही शॉपिंग करणं, ती शॉपिंग करणं ऑनलाईन, ह्याच्यामुळे हे जास्त प्रकार घडत आहेत. आणि ह्याचाच विचार करून, याचा सर्वांचा विचार करून माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांनी ही योजना राबवलेली आहे. तर त्याचा आपण महिलांनी संपूर्णपणे काय म्हणतात आनंद घ्या किंवा त्याचा लाभ घ्या याचा, की जेणेकरून आपल्या जीवनात अशा काही वाईट गोष्टी घडणार नाही आहेत. एवढं कराल ना सगळेजण? त्याच्याने आम्हालाही मदत होईल, तुम्हालाही मदत होईल, आपल्या नवी मुंबईचं क्राईम कमी होईल.
एवढंच मला सांगायचं होतं. ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी सगळ्यांनी फॉलो करा. आपल्या घरातल्यांना सांगा, जास्तीत जास्त आपल्या मुलींना सांगा, मुलींना की हेच असं असं फॉलो करून ठेव. आपण नाहीतरी रील बघतच असतो रोज, गाण्याची रील, Dance ची रील. तसंच दिवसभरातून एकदा नवी मुंबई चॅनल ओपन करून बघा, तुम्हाला घडलेल्या घटना आणि त्यातून काय झालेले प्रकार आहेत ह्या सगळ्या स्टोऱ्या येतील आणि त्या स्टोऱ्या बघून त्याच्यामधून हेच बोध घ्यायचा आहे की आपण हे करायचं नाहीये. हे केल्याने आपल्याही लाईफमध्ये खूप काही होऊ शकते. एवढंच माझं सांगणं आहे. उरण पोलीस स्टेशनतर्फे आम्हाला जो वेळ दिलात त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
अन्यथा पोलिसांच्या ताब्यात जाल. आणि खूप छान म्हणजे आणि हे गरजेचं आहे. आणि नक्कीच आज तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या सगळ्या भगिनींना समजावून सांगितलेलं आहे, सगळ्यांनी चॅनल फॉलो केलेला आहे आणि ज्या काही बारीक सारीक चुकांच्या माध्यमातून आम्ही बळी पडतोय ते नक्कीच कुठेतरी थांबण्यासाठी, आळा बसण्यासाठी मदत होणार आहे. पुन्हा एकदा उरण पोलीस स्टेशनचं आणि आमच्या मानसी मॅडम असतील, आमच्या रचना मॅडम असतील, आमच्या प्रीतम मॅडम आहेत, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आपण अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी आला आणि जे गरजेचं आवश्यक होतं ते आम्हाला दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
कल्पना आहे. जोगवा मागणं म्हणजे भिक्षा मागणं किंवा कृपाप्रसाद मागणं. अंबा माता, भवानी माता, रेणुका माता, काली माता, यल्लम्मा आदी देवी.
पाँव में लगा के वो लाली, आली रे संभालने वाली, काली माँ महाकाली. आंखों में लगा के वो काजल, भाग्य वो जगाने वाली, काली माँ महाकाली. छम छम घुंघरू से रास्ता दिखाने वाली, काली माँ महाकाली.
ए आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. ए आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. बाळ तुझाच मी अज्ञानी, आई तूच माझी कैवारी. हाती घेऊन चोंडक कसं वाजत या तुणतुण. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. हा परडी घेऊन हातात उधळी देवीचा भंडार. परडी घेऊन हातात उधळी देवीचा भंडार. परडी घेऊन हातात उधळी देवीचा भंडार. जसं वास्तू या संबळ तसं घुमतय अंगात वार. जसं वास्तू या संबळ तसं घुमतय अंगात वार. देहभान इसरून सार, देहभान इसरून सार जोगत्या नाचतो या बेभान. देहभान इसरून सार जोगत्या नाचतो या बेभान. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. हा तुझा महिमा अखंड राहावा जोगत्या करतुया तुझाच धावा. तुझा महिमा अखंड राहावा जोगत्या करतुया तुझाच धावा. तुझा महिमा अखंड राहावा जोगत्या करतुया तुझाच धावा. आई निराकार निर्धार करी दैत्याचा संहार. आई निराकार निर्धार करी दैत्याचा संहार. मला सोसना हे वार, मला सोसना हे वार, आई तुझ्याच हाती सार. मला सोसना हे वार, आई तुझ्याच हाती सार. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. बाळ तुझाच मी अज्ञानी, आई तूच माझी कैवारी. बाळ तुझाच मी अज्ञानी, आई तूच माझी कैवारी. हाती घेऊन चोंडक कसं वाजत या तुणतुण. हाती घेऊन चोंडक कसं वाजत या तुणतुण. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तरवली ज्योती ग. भंडाराची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुर्गी, तूच जीवाचा जीव स्वामी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तरवली ज्योती ग. भंडाराची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
हो, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे गाईज.
चला, सहा जणीचा एक ग्रुप फोटो घ्या. रजनीताई सेंटरला उभ्या, छान त्यांच्यासोबत एक फोटो काढा.